Raver तालुक्यात आमदार शिरीष चौधरी यांनी नुकताच दोन वेगवेगळ्या भागांचा दौरा करून तिथे विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण केले. जिन्सी अभोडा रसलपूर या रस्त्याच्या नूतनीकरणाचे काम आणि या रस्त्यावरील पुलाचे काम याचा मुख्य यात समावेश होता. अभोडा बुद्रुक येथे काँक्रिटीकरण, अभोडा खुर्द येथे पेव्हर ब्लॉक बसवणे, जिन्सी सांबरपाट येथे रस्त्यावर पूल बांधणे, जिन्सी येथे पेव्हर ब्लॉक बांधणे आणि मोरवाल येथे काँक्रिटीकरण, गुलाबवाडी येथे काँक्रिटीकरण अशा एकूण 4 कोटी 14 लाख रुपयांच्या कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण आमदार चौधरी यांनी केले. यानंतरच्या टप्प्यात आमदार चौधरी यांनी रावेर तालुक्यातील पूर्व भागाचा दौरा केला. या दरम्यान त्यांनी अजनाड फाटा ते अटवाडा रस्ता या दरम्यानच्या 14 किलोमीटर रस्त्यासाठी 2 कोटी 37 लाख रुपये खर्चून त्याचे रुंदीकरण आणि नूतनीकरण होणार असल्याने भूमिपूजन केले. अजनाड येथे पेव्हर ब्लॉक बसवणे, अजनाड येथेच जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधणे, अटवाडे येथे रस्ता काँक्रिटीकरण आणि मागासवर्गीय वस्तीमध्ये गटारी बांधणे, आटवाडे येथेच जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधणे, मोरगाव खुर्द येथे काँक्रिटीकरण, मोरगाव बुद्रुक येथे पेव्हर ब्लॉक बसवणे, वाघोड येथे पेव्हर ब्लॉक बसवणे आणि रस्ता मजबूतीकरण करून काँक्रिटीकरण करणे अशा विविध कामांचा यात समावेश होता. या सर्व दौऱ्यात युवा नेते धनंजय चौधरी, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पाटील, माजी नगराध्यक्ष हरीश गनवाणी, बाजार समितीचे उपसभापती योगेश पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य योगेश पाटील, राजू सवर्णे, RL Chaudhari यांच्यासह विविध गावांचे सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार चौधरी यांच्या या दौऱ्याला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार चौधरी यांनी ठिकठिकाणी घेतलेल्या सभांमध्ये आपली भूमिका विकास कामांची मांडून यापुढील काळात देखील अशाच प्रकारच्या विकास कामांचा धडाका सुरू ठेवणार असल्याचे सांगितले.
अपेक्षा व्यक्त केली. आमची देखील सगळ्यांची तीच अपेक्षा आहे की आता हा पुढचा काळ तरुणांचा आहे. म्हाताऱ्यांचं काम रस्ता दाखवणं आहे, युक्ती सांगणं आहे. काम करण्याचं का जबाबदारी आता या पुढच्या काळात तरुण पिढीची असणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या परवानगीने, सल्ल्याने आणि मदतीने आपल्याला धनंजयला पुढे करायचे आहे. तर संधी मिळाली तर नक्की पुढे करू, नाहीतर बघा एक के ऊपर फ्री एक फ्री आहे, मला गरज नाही. नाईलाज असाल तर मी काम करेन, त्याला एक के ऊपर एक फ्री म्हणून चालू ठेवू आपण काही काळपर्यंत. परंतु मला विश्वास वाटतो की या पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये जवळजवळ 6 महिने मी आजारी होतो, त्या काळामध्ये चांगल्या प्रकारे तरी लोकांमध्ये मिसळून प्रश्न सोडवण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केला, सोडवण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकाच्या हाकेला हो द्यायचा तिची धडपड जी होती.